नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे ना 4 इंच लांबीची बाही कटिंग करून दाखवणार आहे आणि 32 इंच मापासाठी तुम्ही ही बाही कटिंग करू शकता. आता कॅप हाईट किती घ्यायची तुम्हाला कळत नसेल, म्हणजे काय वेळेस बघा 3 घ्यायची की 2.5 घ्यायची की 2 घ्यायची, खूप सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे. सर्वात पहिले आपल्याला आहे ना इथे आहे ना छाती आपण घेतलेली आहे, म्हणजे 32 इंचाची आपण बाहीची कटिंग करत आहोत. तर आपल्याला बघा इथे ना छातीचा चौथा भाग म्हणजे घडी टाकायची. आता 32 इंचाचा चौथा भाग येतो 8 इंच. आता इथे सर्वात पहिले मी आहे ना 8 इंचाला पेपर बघा ह्या पद्धतीने डबल करून घेते, म्हणजे घडी करून घेते. हे बघा आपल्याला जितका पाहिजे ना तितकाच पेपर इथं घ्यायचा आहे. आता इथे बघा मी 8 इंचाचा पेपर घेतलेला आहे डबल करून. आणि आपल्याला आता इथे काय करायचं आहे, हे बघा इथे बरोबर मी 8 इंच घेतलेला आहे, अगदी थोडासा अर्धा इंच जास्त घेतला तरी पण चालेल. आता त्याच्यानंतर आपल्याला बाहीची उंची घ्यायची. बाहीची उंची आहे 4 इंच. आपल्याला बघा वरती शोल्डरला जोडतो आपण बाही, त्याच्यानंतर आपल्याला खाली पण अर्धा इंच शिलाईसाठी लागतं, म्हणजे आपल्याला 1 इंच पूर्ण शिलाईसाठी लागतं. त्याच्यामुळे इथे मी 1 इंच प्लस घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे वाढवून घेतलेलं आहे. म्हणजे 5 इंचाची इथे बघा मी उंचीची मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला हा पेपर आहे ना कटिंग करून घ्यायचा आहे, आपल्याला जितका पाहिजे तितकाच घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बाहीची कटिंग करून बघा, तुम्हाला नक्की जमणार आणि परफेक्ट अशी बाही पण तुमची बसणार. आता इथे बघा पेपरची कटिंग झालेली आहे, बघू शकता. आता परत मी हे बघा मोजून बघितलं तर अगदी हे बघा अर्धा इंच मी पेपर जास्त घेतलेला होता. हे बघा आपल्याला आता फक्त 8 इंच घ्यायचं आहे छातीचा, म्हणजे चौथा भाग घ्यायचा. इथे 32 इंचाचा छातीचा चौथा भाग येतो 8 इंच. मी बरोबर 8 इंचच आता घेतलेलं आहे. हे बघा परत मोजून दाखवते. हे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, हे 8 इंच आहे ना, तर आपल्याला ह्या लाईनीवरती 8 इंचामध्ये अर्धा इंच प्लस करायचे. हे बघा आता मी इथे बघा स्केच पेन घेतलेला आहे, तिथून आपल्याला अर्धा इंच प्लस करायचे, म्हणजे 8.5 इंचाला इथे बघा तुम्हाला हे बघा दाखवते, इथे ठेवायचं आहे असा हा टेप 8.5 इंचाला. आणि हा टेप बघा समोरच्या बाजूला आहे ना लाईनवरती ना जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. हे बघा इकडे आहे ना थोडासा खाली खाली घ्यायचा. आपण आता इथे ना कॅप हाईट काढत आहोत. हे बघा इथे 8.5 इंच बघू शकता आणि इथे ना असा क्रॉसमध्ये टेप ठेवलेला आहे, इथं आलेलं आहे 8.5 इंच.
आपण आता इथे बघा मोजून बघू आपली कॅप हाईट आपल्याला किती मिळालेली आहे. बघू शकता इथे 2.75 इंच कॅप हाईट मिळालेली आहे आपल्याला. बघू शकता आपल्याला अजिबात कॅप हाईट आहे ना किती घ्यायची समजत नसेल तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की कॅप हाईट काढून बघा, खूप छान आपली कॅप हाईट ॲटोमॅटिक आपल्याला मिळते. तिथून आपल्याला आतमध्ये 1.5 इंच घ्यायचं आहे, कारण का आपण 1.5 इंच मार्जिन घेतो. ते 1.5 इंचाचं तिथून आपल्याला ही लाईन अशी जोडून घ्यायची. ही बघा आता आपल्याला 1.5 इंचाचं पुढचं अंतर सोडून द्यायचं आहे, ते मार्जिन हे पकडायचं. हे बघा 7 इंच भरलेलं आहे. आता हे बघा हे मोजल्यानंतर आपल्याला सरळ टेप काय करायचा, असा दुमडून घ्यायचा, फोल्ड करायचा, त्याचं आपल्याला निम्म करून घ्यायचं. हे बघा आता त्याचं निम्म झाल्यानंतर हे बघा टेप परत आपल्याला असा फोल्ड करायचा. ह्या पद्धतीने आपल्याला आता याचं पण निम्म करायचं आहे. हे बघा या दोन्हीचं अंतर सारखंच येतं, त्याचाच टेप आपल्याला उचलायचा, समोरच्या बाजूला ठेवायचा, याचं पण आपल्याला निम्म करायचं. हे बघा 1 2 3 आणि 4 पॉईंट आपल्याला ह्या रेषा भेटलेल्या आहे. आता आपल्याला काय करायचं, इथून आहे ना आपल्याला 1 ते 1.5 इंच इथे आपल्याला सरळ यायचं असतं. हे बघा इथपर्यंत 1 इंच घेतलंय मी. आता पहिला पॉईंट आहे ना तिथून वरती आपल्याला अर्धा इंचाला मार्किंग करायची. हे बघा इथं हा दुसरा पॉईंट आहे, तिथे आपल्याला काहीच करायचं नाही. आणि तिसरा पॉईंट आहे ना तिथून पण आपल्याला खालच्या साईडला अर्धा इंच पॉईंट द्यायचा. हे बघा इथे आपण 1.5 इंचाला आतमध्ये आलो होतो ना, तिथे आपल्याला पाव इंचाला खाली उतरायचं आहे, पॉईंट दिलेला आहे. आता हे बघा इथून सरळ यायचं आहे. हे बघा इथं 1 इंचापर्यंत आपण सरळ आलो, तिथून बघा वरती अर्धा इंचाला आपण पॉईंट दिला, तिथून जोडून हा मधला पॉईंट आहे तिथे आपल्याला जोडायचं आहे. बघू शकता मधल्या पॉईंटपासून परत आपल्याला हलक्या हाताने इथे अर्धा इंच खाली आलेलो आहोत तिथे जोडायचं आहे. बघू शकता. आणि हा अर्धा इंचाचा पॉईंट पुढे आपण पाव इंच खाली उतरलेलो आहोत तिथे जोडायचं आहे. या पद्धतीने आपली हे बघा बाहीचा आकार येऊन जातो. आता इथून आपल्याला थोडंसं पाव इंच अजून खाली यायचं, म्हणजे इथे फुगा वगैरे घड्या वगैरे अजिबात येत नाही बाहीला. आता काय करायचं आहे आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं. दंडघेर आहे 5.5 इंच, त्याच्या पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच. ही लाईन आपण जोडून घेऊ.
चला आता इथे ना आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करताना काय करायचं, हे बघा पहिलं इथे कटिंग करून घ्यायची, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे ना आपल्याला आता हे बघ इथून कटिंग करायची आहे इथपर्यंत. आता मी कटिंग करते तशीच तुम्ही कटिंग करा. हे बघा इथून आपल्याला ही लाईन इथपर्यंत कटिंग करायची आहे. आता मी जशी करते तशीच तुम्ही पण करायची आहे कटिंग. हे बघा इथून आहे ना आपण आहे ना पाव इंच खाली आलेलो आहोत. इथून आपल्याला वरती बघा आपण हे बघा ही लाईन पहिले जोडलेली होती ना ती आपल्याला ह्या पद्धतीने अशी कटिंग करायची आणि इथं 1 इंच आपण सरळ आलो होतो तिथपर्यंत घ्यायची, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला आहे ना इथे काय करायचं आहे, हे बघा हा मध्ये सेंटर आहे ना तिथे कट करायचं आणि इथे पण आपली फिटिंग आलेली आहे, म्हणजे मागचा आणि पुढचा भाग आपला एकदम बरोबर येतो. इथे पण कट देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर बाही ओपन करायची आणि हा पुढच्या मुंड्याचा आकार आपण घेतलेला आहे ना तो आपल्याला अर्धा इंचानी कटिंग करायचा असतो. हे बघा, हे बघा इथे या पद्धतीने कटिंग करायची. हे बघा खूप सोप्या पद्धतीमध्ये कॅप हाईट कशी काढायची तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्ही नक्की करून बघा. अजिबात कुठेच बाही पण कमी पडत नाही, खूप छान पण बसते बाही, फुगा येत नाही, चुन्या येत नाही. या पद्धतीने कटिंग करायची. हे बघा 4 इंचाची आपण बाहीची कटिंग केलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 आभार.